ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळमधील संगमनगर भागात विविध विकास कामाचा शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील संगमनगर परिसरामध्ये आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडातून मंजूर झालेल्या निधीच्या विविध विकास कामांचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश आवाडे यांच्या पंचवीस पंधरा फंडातून व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून तारदाळ संगमनगर येथे विविध विकास कामासाठी निधी मंजूर झाला असून आज संगमनगरमधील धनगर वस्ती अंतर्गत रस्ता, स्वराज कॉलनी, कावणेकर मळा, स्मशानभूमी ते पोवार मळा रस्ता करणे या कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी स्थानिक नागरिकांनी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांना सदर भागात स्ट्रीट लाईटचे पोल उभारणी व्हावी या मागणीचं निवेदन दिलं.
संगमनेर परिसरामध्ये एक लाख सत्तर लाख रुपये चा विकास कामाचा शुभारंभ या ठिकाणी झाला. मी महाराष्ट्रामध्ये विविध कामाच्या निमित्तानं विविध मतदारसंघामध्ये जायचा मला प्रसंग मिळतो, मला संधी मिळते. तिथली त्या त्यांच्या मतदारसंघातल्या ग्रामीण भागातली माणसं आम्हाला चार लाख द्या, पाच लाख द्या, दहा लाख रुपया दहा लाख रुपये निधी आमच्या गावाला द्या, अशा पद्धतीची निवेदनं घेऊन आमदारांच्याकडे, खासदारांच्याकडे जातात. परंतु अण्णा एक एक गल्लीलाच वीस वीस लाख रुपयाचा निधी देऊन पूर्ण कामं करून घ्यायचं कार्य माननीय प्रकाश अण्णा आवाडे साहेबांच्याकडनं आपण करून घेतो. एक एक गावामध्ये कोट्यावधी दोन दोन तीन तीन कोटी रुपयाचा निधी त्यांनी लावला. बाकीच्या गावामध्ये तीन आणि चार लाख रुपयाचा, पाच लाख रुपयाचा हॉल मागतात, आपल्या इथं पन्नास लाख रुपयाचा सांस्कृतिक हॉलची बांधणी होते. सारंग गटरसाठी पाच आणि चार लाख रुपयाचा निधी मागितला जातो. आपण अडीच कोटी रुपयाची सारंग गटर पाच नगरला त्याला फायदा होणार अशी अडीच कोटी रुपयाची तारदाळ परिसरामध्ये गटर बांधतोय. अशी विविध विकास कामं या योजनेअंतर्गत माननीय आवाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली तारदाळ खोतवाडीमध्ये होत आहेत. मला सांगायला आनंद वाटतोय की अशा या कामाच्या निमित्तानं गोरगरीब लोकांची गैरसोय जी होते त्याला कुठेतरी पूर्णविराम लागेल, त्यांना कुठेतरी मदत होईल अशी भूमिका माननीय आवाडे साहेबांची आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही सर्व युवक कार्यकर्ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं कार्य, अशाच पद्धतीचं काम अण्णांच्या माध्यमातून आपल्याला गावागावामध्ये करायचं आहे, गल्ली गल्लीमध्ये करायचं आहे. त्यांचे विचार आपल्याला या ठिकाणी इथपर्यंत आपल्या गावा गल्ली प्रत्येक उमऱ्यापर्यंत पोहोचवायचे आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाताना मी एवढंच सांगेन दोन दोन हजार चोवीस हे नवीन वर्षाची सुरुवात या ठिकाणी झाली. सात वर्ष सात दिवस झाले. नवीन वर्षाच्या निमित्तानं सगळ्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं वर्ष हे फार महत्वाचं वर्ष आहे. दोन हजार चोवीस लोकसभेची निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक आहे. ज्या पद्धतीने हक्कानं आपण अण्णांच्याकडनं कामं करून घेतो, आता हक्कानं आपण अण्णा परत जे सांगेल ती भूमिका लोकसभे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण ती पाळायची आहे. आपल्या विचारातली माणसं आले तर फायदा काय होतो याचं जिवंत उदाहरण आता या आपण या कामाच्या निमित्तानं आहे. नारळ नारळ बरेच फुटली गेली, नारळ वेगळ्या वेगळ्या कामाच्या निमित्तानं फोडली गेली, परंतु आम्ही कामाची सुरुवात झाल्यानंतर आम्ही नारळ फोडतो. ही काम करायची पद्धत अण्णांच्या आणि बाकीच्या लोकप्रतिनिधीमध्ये आहे. आम्ही ही परंपरा चांगली ठेवू. अजूनही काही कामं प्रलंबित असतील तर शंभर टक्के आम्ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्राधान्याने ती संगमनेर परिसरामध्ये, वाडी वस्तीमध्ये आम्ही त्या ठिकाणी करू.
यावेळी के जी पाटील, प्रकाश खोबरे, वैभव पवार, बाळासाहेब माने, पवन शिंदे, श्रीकांत हत्तीकर, अनिल कदम, दत्ता सोनवणे, आप्पासो पाटील, विजय चौगुले, नितीन खोचरे, चंद्रकांत तांबवे, शीतल मगदूम, रोहित कदम व संगमनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.